Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत काव्या, पार्थ, नंदिनी आणि जीवा हे चौघेही देशमुख फार्म हाऊसवर जीवाचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी गेले असतात. ते फार्म हाऊसवर पोचतात तेवढ्यात नंदिनी बोलते की मिथुन काकांनी आपला रूम आधीच सजवून ठेवले आहेत. नंदिनी बोलल्यानंतर जीवा गाडीतून उतरतो आणि धावू लागतो. काव्या, पार्थ आणि नंदिनी जीवाकडे बघू लागतात. तर जीवा विचार करतो की त्या रूममध्ये माझे आणि काव्याचे फोटो तर नाही ना? जीवाच्या मागे हे तिघे धावू लागतात आणि ती चौघेही रूममध्ये पोचल्यानंतर चकित होतात. मग तुम्हाला काय वाटतं, नेमकं त्या रूममध्ये काय असू शकतं? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच Lagna Nantar Hoilch Prem ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.